नमस्कार. कधी विचार केलाय का की एका रात्रीत देशाच्या सीमा बदलतात आणि लाखो लोक आपल्याच घरात परके होतात? त्यांना त्यांची ओळख, त्यांचं घर, सगळं काही परत मिळवण्यासाठी एका कायद्याची गरज होती. भारतीय राज्यघटनेतलं कलम सहा हे त्याच ऐतिहासिक गरजेतून जन्माला आलं. आज आपण याच महत्त्वाच्या पण थोड्याशा विस्मृतीत गेलेल्या कलमाची कहाणी जाणून घेणार आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीने फक्त देशाच्या नकाशावर रेषा नाही ओढल्या, तर कोट्यावधी लोकांच्या आयुष्यात एक प्रचंड मोठं वादळ आणलं. जे लोक कालपर्यंत आपल्याच देशात होते, ते एका रात्रीत निर्वासित झाले होते. मग प्रश्न हा आहे की या लाखो लोकांना भारतीय ही ओळख नेमकी कशी मिळाली? असा कोणता कायदा होता ज्याने त्यांना आपलंसं केलं? चला, ह्याच प्रश्नांची उत्तरं शोधू. कोणताही कायदा समजून घ्यायचा असेल तर आधी त्याच्या मागची परिस्थिती जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. कलम सहाच्या मुळाशी आहे फाळणीचं ते भयंकर वास्तव आणि इतिहासातलं कदाचित सर्वात मोठं मानवी स्थलांतर. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा फाळणी झाली, तेव्हा लाखो हिंदूंनी, शिखांनी आणि इतरांनी आपलं घरदार, जमीन जुमला सगळं सोडून नव्या भारतात आश्रय घेतला. हे फक्त लोकांचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं नव्हतं, तर एका मोठ्या मानवी संकटाची ती सुरुवात होती. आणि मग देशासमोर सगळ्यात मोठं आव्हान उभं राहिलं. या लाखोंच्या गर्दीत आपला नागरिक कोण आणि परका कोण हे ठरवायचं कसं? आता इतक्या अभूतपूर्व संकटावर कुठल्यातरी पारंपरिक कायद्यांनी उत्तर देणं शक्यच नव्हतं. म्हणूनच आपल्या संविधान निर्मात्यांनी एक खास, एक तात्पुरती पण खूप दूरदृष्टीने बनवलेली तरतूद तयार केली.
आणि तोच उपाय होता कलम सहा. हे कलम खास करून त्या लोकांसाठी बनवलं गेलं होतं जे पाकिस्तानातून भारतात आले होते, त्यांना नागरिकत्व देण्यासाठी. एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की ही एक तात्पुरती म्हणजे टेम्पररी व्यवस्था होती, कारण पुढे जाऊन नागरिकत्वासाठी एक कायमस्वरूपी कायदा येणारच होता. कलम सहाची मुदत फक्त सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पर्यंतच होती, म्हणजे ज्या दिवशी आपलं संविधान लागू झालं तिथपर्यंत.
अच्छा, पण मग हे कलम सहा नक्की काम कसं करत होतं? याचं सगळं गुपित आहे ना, ते एका तारखेत दडलेलं आहे. याच तारखेने ठरवलं की कोणाला नागरिकत्व अगदी सहज मिळेल आणि कोणाला त्यासाठी काही अटी पाळाव्या लागतील. हो, हीच ती तारीख होती, एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आता प्रश्न पडेल की हीच तारीख का निवडली? कारण याच दिवशी भारत आणि पाकिस्तानमध्ये एक परमिट सिस्टीम लागू झाली होती, ज्यामुळे दोन्ही देशांमधलं येणं जाणं थोडं अधिक नियंत्रित झालं. म्हणून याच तारखेला नागरिकत्वाचे नियम ठरवण्यासाठी एक कट ऑफ डेट, एक विभाजक रेषा मानण्यात आलं. तर मग नियम काय होते? बघा, अगदी सोपे होते. जे लोक एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या आधी भारतात आले होते, त्यांना फक्त दोन गोष्टी सिद्ध करायच्या होत्या. एक म्हणजे त्यांचा किंवा त्यांच्या आईवडिलांचा जन्म अविभाजित भारतात झाला आहे आणि दुसरं म्हणजे ते इथे कायमचे राहायला आले आहेत. बस.
पण जे लोक या तारखेला किंवा त्यानंतर आले, त्यांच्यासाठी एक अट जास्त होती. त्यांना आधी कमीत कमी सहा महिने भारतात राहावं लागायचं आणि मग नागरिक म्हणून सरकारकडे स्वतःची नोंदणी करणं बंधनकारक होतं. चला, हे अजून सोपं करून समजून घेऊया. दोन उदाहरणं घेऊया. एक आहेत रमेश, ज्यांचा जन्म लाहोरमध्ये झाला होता. ते एक मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी, म्हणजे कट ऑफ डेटच्या आधीच अमृतसरला आले. ते इथे सामान्य रहिवासी म्हणून राहू लागल्याने त्यांना आपोआप नागरिकत्व मिळालं. आता दुसरीकडे आहेत सुनीता. त्या कराचीहून एक सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, म्हणजे तारखेनंतर दिल्लीला आल्या. त्यामुळे त्यांना आधी सहा महिने भारतात राहावं लागलं आणि मग नागरिकत्वासाठी रितसर नोंदणी करावी लागली. बघितलं, एका तारखेमुळे किती मोठा फरक पडला. आता बघा, कायदा तर बनतो, पण कागदावरच्या शब्दांचा नेमका अर्थ काय हे अनेकदा कोर्टातच ठरतं. कलम सहाच्या बाबतीतही अगदी तसंच झालं. काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झाले आणि त्यांची उत्तरं दिली आपल्या सर्वोच्च न्यायालयाने. यातलाच एक महत्त्वाचा खटला म्हणजे शन्नोदेवी विरुद्ध मंगलसेन, एकोणीसशे एकसष्ट सालचा. यातला मुख्य प्रश्न काय होता? प्रश्न होता की कलम सहा अंतर्गत नागरिकत्व मिळवण्यासाठी अत्यावश्यक अटी नेमक्या कोणत्या आहेत?
यावर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अगदी स्पष्ट होता. कोर्टाने सांगितलं की दोन्ही अटी पूर्ण होणं आवश्यक आहे. एक, त्या व्यक्तीचं मूळ अविभाजित भारतातलं हवं आणि दुसरं, ती व्यक्ती भारतात कायमची स्थायिक होण्यासाठी आलेली हवी. म्हणजे जर कोणी फक्त काही काळासाठी भारतात आलं असेल तर त्याला नागरिकत्व मिळणार नव्हतं. स्थायिक होण्याचा उद्देश सिद्ध करणं खूप महत्त्वाचं होतं. मग आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला भुराव शिंदे विरुद्ध भारत सरकार या एकोणीसशे अडुसष्टच्या खटल्यात. प्रश्न असा होता की जी व्यक्ती कट ऑफ तारखेनंतर भारतात आली आहे, ती नोंदणी केल्याशिवाय नागरिकत्वाचा दावा करू शकते का?
यावरही कोर्टाने कोणतीही संदिग्धता ठेवली नाही. निर्णय एकदम क्लिअर होता. जर तुम्ही एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी किंवा त्यानंतर भारतात आला असाल, तर नोंदणी हा काही पर्याय नाहीये. ती एक अत्यावश्यक आणि सक्तीची अट आहे. नोंदणी केल्याशिवाय तुमचं भारतात राहणं कायदेशीर मानलं जाणार नाही. या निर्णयाने कायद्यातील सगळ्या पळवाटाच बंद करून टाकल्या.
तर ही होती कलम सहाची ऐतिहासिक कहाणी, त्याच्या जन्माची आणि सुरुवातीच्या काळातली. पण मग पुढे काय झालं? आजच्या काळात या कलमाचं काय स्थान आहे? चला, आता वर्तमानात डोकावून पाहूया. ही टाईमलाईन बघितली की सगळा प्रवास आपल्या सहज लक्षात येईल. बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या काळात कलम सहाने स्थलांतरितांसाठी एक तात्पुरता उपाय म्हणून काम केलं. मग एकोणीसशे पंचावन्नमध्ये नागरिकत्व कायदा म्हणजेच सिटिझनशिप ॲक्ट संसदेत मंजूर झाला.
या कायद्याने नागरिकत्वासाठी एक कायमस्वरूपी चौकट तयार केली आणि आज तागायत तोच एकोणीसशे पंचावन्नचा कायदा भारतीय नागरिकत्वावरचा मुख्य कायदा आहे. सो थोडक्यात सांगायचं झालं तर कलम सहा हे एका विशिष्ट ऐतिहासिक गरजेसाठी तयार केलेले एक उत्तर होतं. त्याचं काम आता पूर्ण झालं आहे. आजच्या काळात भारतात नागरिकत्व कसं मिळतं याचे नियम एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यानुसार ठरतात. त्यात जन्माने, वंशानं किंवा नोंदणीद्वारे नागरिकत्व देण्याच्या स्पष्ट तरतुदी आहेत. त्यामुळे कलम सहा आता सक्रिय कायदा नसला तरी तो आपल्या इतिहासाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. कलम सहाचा हा सगळा प्रवास आपल्याला एक खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट शिकवून जातो. कोणत्याही देशाची ओळख ठरवणारे कायदे हे काही दगडात कोरलेले नसतात. ते वेळेनुसार, गरजेनुसार आणि इतिहासाच्या प्रवाहाबरोबर सतत बदलत राहतात, विकसित होत राहतात. कलम सहा हे त्याच जिवंत आणि विकसित होणाऱ्या कायद्याचे एक उत्तम उदाहरण आहे, नाही का?